Rahaupdatenews.
कंत्राटी कर्मचारी यांचा आत्मदहनाचा इशारा. चाळीसगावच्या बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कन्नड येथील अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेच्या सचिन देशमुख, प्रमोद सोनवणे विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालाय. चौकशी करून लवकरच आरोपी अटक होतील असं पोलिसांनी सांगितलंय. कंत्राटी कर्मचारी यांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय असं निवेदन दिलंय. चाळीसगावच्या बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांनी फसवणूक करणाऱ्या तालुक्यातील विद्युत अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेचे संचालक सचिन देशमुख व सुपरवायझर प्रमोद सोनवणे यांनी महेंद्रसिंग पाटील, भवाळी, तालुका चाळीसगाव यांच्यासह रवींद्र गायकवाड, मयूर पाटील, योगेश पाटील, यंत्रचालक छोटू पाटील, शाहिद पिंजारी, भूपेंद्र सूर्यवंशी, विनोद पाटील, सुनील महाले, सचिन चौधरी, पवन पाटील यांच्याकडून महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित चाळीसगाव विभागाअंतर्गत सबस्टेशनवर कंत्राटी पद्धतीनं नोकरी लावून देण्यासाठी प्रत्येकी 25,000 रुपये घेऊन त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी महेंद्र शिवाजी पाटील यांच्या तक्रारीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला सचिन देशमुख, प्रमोद सोनवणे यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 318(4) व 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे यांनी संबंधितांना नोकरी लावून देण्यासाठी जे पैसे घेतले ते पैसे संबंधितांनी अरुण पाटील, चेतन पाटील यांच्यामार्फत घेतलेले आहेत. सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे यांनी महेंद्र शिवाजी पाटील यांना डिसेंबर 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीत पगार दिलेला नाही असं महेंद्र शिवाजी पाटील यांनी तक्रारीत म्हटलंय. आणि सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे, दोघे राहणार कन्नड, यांनी कंत्राटी पद्धतीनं नोकरी लावून देण्यासाठी बेकायदेशीरपणे अरुण पाटील, चेतन पाटील यांच्यामार्फत वरील सर्वांकडून प्रत्येकी 25,000 रुपये घेतले. शिवाय डिसेंबर 2024, जानेवारी 2025 या कालावधीचा पूर्ण पगार 4,09,574 व वाढीव फरकाची रक्कम 1,51,140 असे एकूण रुपये 5,60,714 व दिवाळी बोनस आम्हाला न देता आमची फसवणूक केली. चाळीसगाव शहर पोलिसात गुन्हा अद्याप दाखल करून आरोपींना अटक व आम्हास थकलेले वेतन न दिल्यास 7 मार्च रोजी महावितरण कार्यकारी अभियंता कार्यालय, हिरापूर रोड यांच्या कार्यालयासमोर सकाळी आत्मदहन करू असा निवेदनाद्वारे इशारा दिलाय. पोलीस उपअधीक्षक, पोलीस उपविभागीय अधिकारी, शहर पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय व आम्ही आत्मदहन करू असा इशारा निवेदनात म्हटलाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.